नमस्कार. भारताचे प्राकृतिक विभाग या घटकाचा आज आपल्याला अभ्यास करावायचा आहे. तर मग भारताचे प्राकृतिक विभाग किती आहेत आणि या प्राकृतिक विभागाचे उपविभाग कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यावायचे आहे. आपल्याला जर माहीत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा भारताचे प्राकृतिक विभाग किती आहेत आणि कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. पण जर आपल्याला माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. या ठिकाणी भारताचा नकाशा आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. पहिला प्राकृतिक विभाग आहे तो म्हणजे उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश. तर उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश प्रामुख्यानं हा जो वरचा भाग दिसतो, उत्तरेकडचा भाग जो आहे त्याला आपण हिमालय असं म्हणतो. म्हणजे हिमालय पर्वत. आणि हा पूर्वेकडचा जो भाग आहे त्याला पूर्व हिमालय असं देखील म्हटलं गेलेलं आहे. की हा हिमालयाच्याच या रांगा आहेत. हिमालय पर्वताचे तीन भाग एकूण केले जातात. पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय, त्याला पूर्वाचल असं म्हटलं गेलेलं आहे. हा मधला जो भाग आहे त्याला मध्य हिमालय, हा पश्चिमेकडचा भाग त्याला पश्चिम हिमालय आणि हा पूर्वेकडचा जो भाग आहे त्याला पूर्वाचल किंवा पूर्व हिमालय या नावानं संबोधलं जातं. म्हणजे प्राकृतिक विभागातला सर्वात उत्तरेकडचा जो भाग आहे त्याला उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश. हिमालय हा वली पर्वत आहे आणि या हिमालयाच्या नावावरून त्याला उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश या नावाने देखील संबोधलं जातं किंवा हिमालय या नावाने देखील संबोधलं जातं. हिमालयाचे एकूण चार विभाग केले जातात. आता हे चार विभाग जे आहेत, दक्षिणेकडचा जो भाग आहे त्या दक्षिणेकडचा भाग त्याला शिवालिक टेकड्या असं म्हणतात. शिवालिक टेकड्या. शिवालिक टेकड्यानंतर त्याच्या वरचा जो भाग आहे त्याला मध्य हिमालय, त्याच्यावरचा भाग बृहद हिमालय, हिमाद्री म्हणून संबोधलं जातं. आणि हिमालया पलीकडील पर्वतरांगा, ते पलीकडील पर्वतरांगा पर्वतरांगा, हिमालयाच्या उत्तरेला असलेल्या पर्वतरांगा असंही त्याला संबोधलं जातं. हिमालयाच्या एकूण तीन विभाग केलेले आहेत, पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय. आणि त्याचबरोबर उत्तर दक्षिण आपण जर विचार करायला गेलो तर शिवालिक टेकड्या, मध्य हिमालय, बृहद हिमालय आणि हिमालया पलीकडील पर्वतरांगा. त्यानंतर दुसरा विभाग जो येतो मित्रांनो, हा दुसरा विभाग प्रामुख्यानं उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. हा हिरवा जो भाग दिसतो आपल्याला त्याला उत्तर भारतीय मैदानी प्रदेश या नावानं संबोधलं जातं. या उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे परत तीन भाग केलेले आहेत. एक आहे तो म्हणजे पश्चिमेकडचा वाळवंटी प्रदेश, या ठिकाणी तिथं थरचे वाळवंट आहे, थरचे वाळवंट आहे. त्यानंतर हा मधला जो भाग आहे त्याला मध्य मैदानी प्रदेश, पंजाबचा प्रांत या ठिकाणी येतो, पंजाब हरियाणा हा भाग या ठिकाणी येतो. आणि या ठिकाणी आसामचा जो भाग आहे पूर्वेकडचा भाग उत्तर भारतीय प्रदेशाचा, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश हा पूर्वेकडचा भाग, म्हणजे गंगा नदीचं खोरं, गंगा नदी आणि इकडे ब्रह्मपुत्रा नदी, ब्रह्मपुत्रा नदीचं खोरं या ठिकाणी आपल्याला उत्तर भारतीय मैदानी प्रदेशामध्ये येत असलेलं पाहायला मिळतं. तिसरा जो भाग आहे तो भारतीय पठारी प्रदेश. आता मित्रांनो भारतीय पठारी प्रदेश या ठिकाणी आपल्याला हा जो त्रिकोण दिसतो, उलटा त्रिकोण ज्याला आपण म्हणतो, हा उलटा त्रिकोण म्हणजेच भारतीय पठारी प्रदेश. मग या भारतीय पठारी प्रदेशाला दख्खनचे पठार असं म्हटलं गेलं आहे, दख्खनचे पठार. दक्षिणेकडच्या बाजूला निमुळता भाग होत गेलेला आहे. प्रामुख्यानं यामध्ये सातपुडा पर्वत, विंध्य पर्वत दख्खनच्या पठाराच्या उत्तरेला असलेले पाहायला मिळतात. इकडं निलगिरी पर्वत, अरवली पर्वताचा भाग पण या ठिकाणी या दख्खनच्या पठारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे प्राचीन वली पर्वत ज्याला आपण म्हणतो, या वली पर्वतापैकीच हा प्राचीन अर्वाचीन पर्वत अरवली पर्वत आपल्याला या भारतीय पठारी प्रदेशामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर चौथा भाग येतो किनारपट्टीचा प्रदेश. किनारपट्टीचा प्रदेश प्रामुख्याने या ठिकाणी मित्रांनो पश्चिमेला ही किनारपट्टी आपल्याला पाहायला मिळते आणि पूर्वेला ही किनारपट्टी पाहायला मिळते. म्हणजे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी, पूर्व घाट आणि पश्चिम घाट आपला गुजरात पासून दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत आणि कन्याकुमारीपासून इकडं बांगलादेशपर्यंत आपल्याला पश्चिम बंगालपर्यंत ही किनारपट्टी पाहायला मिळते. एकूण आपल्याला मित्रांनो 7516 किमी एवढी किनारपट्टी आपल्याला लाभलेली आहे. हा किनारपट्टीचा प्रदेश हा चौथा भाग आहे आणि यानंतर पाचवा जो भाग आहे त्याला भारतीय बेटे आणि द्वीपसमूह या नावानं संबोधलं जातं. मित्रांनो पूर्व घाट, या पूर्व घाटाच्या किनाऱ्यालगत काही बेटं आहेत जे समुद्राच्या पाण्यावरती आपल्याला पाहायला मिळतात, काही समुद्रामध्ये आहेत. पश्चिम घाटाच्या शेजारी पण आपल्याला काही बेटं पाहायला मिळतात. ही भारतीय बेटे, किनारीलगतची बेटे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला अंदमान निकोबार बेटांचा द्वीपसमूह पाहायला मिळतो. बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटांचा समूह, हा द्वीपसमूह आणि त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी लक्षद्वीप बेट आपल्याला पाहायला मिळतात. 1 लाख बेटं या ठिकाणी आहेत असं संबोधलं जातं. प्रवाळ बेटं या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये असलेले पाहायला मिळतात. हा द्वीपसमूह म्हणजे अरबी समुद्रातील द्वीपसमूह आणि त्याला लक्षद्वीप म्हटलं गेलं आहे आणि बंगालच्या उपसागरातील द्वीपसमूह हा अंदमान निकोबारचा द्वीपसमूह असा संबोधला जातो. असे एकूण मित्रांनो 5 प्राकृतिक विभाग भारताचे असलेले पाहायला मिळतात. किती विभाग आहेत तर 5 प्राकृतिक विभाग आहेत. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.